नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वळसंग तालुका जत. वळसंग परिसरात बेकायदा मुरुम उपसा करून शासनाचं लाखो रुपये बुडवल्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारला असून आजपासून उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. शासन व प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जाते. सदर प्रकरणात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीच्या जागेत व जिल्हा परिषद शाळेच्या संरक्षक भिंतीलगतच मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या मुरुम उपसा करण्यात आला आहे. या बेकायदेशीर कामामुळे केवळ शासनाचं नुकसान झालं नसून परिसरातील पर्यावरणीय संतुलन व जमिनीची स्थिरता धोक्यात आली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी याबाबत अनेकदा तक्रार करूनही संबंधित अधिकाऱ्यांनी कोणतीही कारवाई न केल्याचा आरोप करण्यात येतोय. ग्रामस्थांनी याबाबत उपविभागीय अधिकारी जत व तहसीलदार यांना निवेदन देत तात्काळ चौकशी करून दोषींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मात्र प्रशासनाकडून प्रतिसाद न मिळाल्यानं अखेर ग्रामस्थांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला. या उपोषणामध्ये ग्रामस्थ, युवक मंडळचे कार्यकर्ते, महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. उपोषणस्थळी मोठी गर्दी होत असून शासन जागे व्हा, बेकायदा मुरुम उपशावर कारवाई करा, शासनाचं नुकसान थांबवा अशा घोषणा देऊन ग्रामस्थांनी आपला रोष व्यक्त केलाय. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की या प्रकारामध्ये स्थानिक काही प्रभावशाली लोकांचा हात असून शासनाकडून हेतू पुरस्पर दुर्लक्ष केलं जात आहे. या आंदोलनाची दखल घेत स्थानिक महसूल व पोलीस प्रशासनानं घटनास्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला. तथापि तोपर्यंत कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही तोपर्यंत उपोषण मागं घेणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. दरम्यान या बेकायदा मुरुम उपशामुळे शासनाचे अंदाजे लाखो रुपयांचं नुकसान झाले असल्याचे प्राथमिक तपासात उघड झालंय. ग्रामस्थांनी मागणी केली आहे की दोषी ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करून शासनाचं नुकसान वसूल करण्यात यावेत आणि अशा प्रकारांना आळा घालावा.
माझे नाव सचिन लहू पाटील, राहणार वळसंग. आम्ही आता चालू असलेल्या ह्या उपोषणाचं दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देऊन ह्या मुरुम साठ्यावर आंदोलन करायचा निर्णय आज घेतला होता. आज दिनांक दहा दहा अकरा पंचवीस आम्ही निवेदन देऊन जवळजवळ सव्वा महिना होऊन गेला. प्रशासनानं आम्हाला इथं कोणत्याही प्रकारचे दाद दिलेली नाही. आमच्या परस्पर पंचनामा करण्यात आला, आणि प्रत्येक वेळेला आम्हाला प्रशासनानं कोणतंही मार्गदर्शन न करता या ठिकाणी झालेला अवैध मुरुम साठा जो आहे तो कोणत्या व्यक्तीने केला, कशा प्रकारे केला याची चौकशी वारंवार होत आहे. मग आम्हाला या प्रकरणाचा हा मुरुम पडताना रात्री सर्वसाधारण दोन ते पहाटे चार या दरम्यान पडलेला असता इथं कोणीही त्यावेळेला नसताना हा मुरुमसाठा झालेला आहे. आणि हा मुरुमसाठा जवळजवळ तीनशे ते चारशे ब्रास असा आमचा प्राथमिक अंदाज आहे, पण प्रशासनाचा अंदाज आहे की फक्त हा मुरुमसाठा ऐंशी ब्रास आहे. मग हा मुरुमसाठा ऐंशी ब्रास मोजताना प्रशासनानं कशा प्रकारे या मुरुमाचं मोजमाप केलं याचा आम्हाला कोणतेही त्यांच्याकडून अहवाल नाही. आम्ही मागणी करून सुद्धा आम्हाला त्याचा कोणतीही प्रत भेटत नाही, म्हणून आम्ही हा उपोषणाचा पवित्रा घेतलेला आहे. तशाच प्रकारे आमच्या वळसंगमध्ये चालू पी एस सीमध्ये एक वडाचं झाड असतं होतं, ते झाड अज्ञात व्यक्तीने काढून टाकलेलं आहे. त्याचीही आमची मागणी आहे की तीही तीही मागणी आमची पूर्ण व्हावी की ते झाड कोणी काढलं. मग आज तशा तसं आम्ही प झाडाचा पंचनामा वनपालकडून करून घेतलेला आहे, पण त्यांच्याकडून त्यांच्याकडूनही तसा कोणताही प्रतिसाद आम्हाला भेटत नाही. आणि त्याच्यात आमची प्रमुख मागणी एकच आहे की हा मुरुमसाठा ज्याने कुणी केला आहे त्याच्यावर प्रशासनानं कठोर कारवाई करावी.
माझं नाव शंकर तुकाराम टेळे, माजी सरपंच, वळसंग. गावात या ठिकाणी अनधिकृत काम लोकांच्याकडनं काय लोकांच्याकडनं चालू आहे, ह्याच्यावर काय प्रतिबंधन काय नाही. हम करेसो कायदा ही कारवाई सुद्धा इथं चालू आहे. मग लोकांना कोणाला विश्वासात घ्यायचं नाही, ग्रामपंचायतचा विश्वास घ्यायचा नाही, शासनाला विश्वासात घ्यायचं नाही, काय नाही. ही जागा कोणाची आहे, आपण काय केलं पाहिजे काय नाही, हे कोणाला न विचारता आपण हम करेसो कायदा ह्या दृष्टीने काम चालू आहे. ह्याच्यावर दंडात्मक शासनाकडनं कारवाई व्हायला पाहिजे. आणि ह्याचा पंचनामा झाला कधी, होतो कधी, होणार कधी, हे कोणालाच माहीत नाही. आणि पंचनामा झाला असं त्याने म्हणतात, पण संबंधित गावातल्या एखाद्या प्रतिष्ठित माणसाला, प्रथम नागरिकाला कोणाला विश्वासात येऊन त्याला पंचनाम्यावर त्याच्या सह्या पाहिजेत. शासकीय माणसं येऊन पंचनामा कोणी करायचं, कधी जायचं, मग हे कोणाला माहिती कसं होणार आहे? हे अजून काय कोणाला काय माहिती झालं नाही, काय नाही. पंचनामा आम्ही झालाच नाही म्हणतो मी. महिना सव्वा महिना सध्या हे झालेलं आहे. ह्याच्यावर अजून काय शासकान शासनाने याच्यावर काहीतरी अंकुश अजून केलेलं नाही. आणि ह्याच्यावर ठोस म्हणजे गावातल्या लोकांची मागणी अशी आहे की हे असं कुठेतरी हे बंद व्हायला पाहिजे. कोण बी यायचं, वेशेत दगडावर यायचं, कुत्रे यायचं, मुतायचं, माणसं यायचं, लात मारायचं, जनावर यायचं, लाटायचं, हे अशापैकी काम चालू आहे. गावात काय आहे तर ग्रामपंचायत आहे का शासन आहे किंवा नाही, हे कोण विचारात घ्यायचं नाही. कोण वाटेल ते यायचं, का वाटेल ते करायचं, आणि कोण वाटेल ते येऊन जागा एखादं लेवल करायचं, लेवल करून त्या ठिकाणी झेंडा लावायचा. हा उद्योग गावात भर भरपूर चालू आहे इथं. मग याला काय शासनाने याच्यात लक्ष द्यायचं का नाही?
मग आता ह्यासाठी हे मुरुमसाठा सध्या इथे केलेलं आहे. इथं अजूनपर्यंत याचं आम्ही तर म्हणतो इथं अजून पंचनामा इथं केलेलंच नाही त्यांनी. राजकीय दबावापोटी हे कुठेतरी दडलं जाते काय, काय केलं जाते काय, याचं शासनानं येऊन या ठिकाणी पंचनामा केला पाहिजे आणि लोकांना याच्या विश्वासात घेऊन याचं कारवाई घ्या झाली पाहिजे. आम्ही या मताचं इथं आहे.
Jadhav, Sambhaji Shivaji Jadhav, society chairman, Valsang. हे जे मुरुमसाठा आत्तापर्यंत केलेला आहे याच्यावरती कुणी सरपंचाच्या किंवा ग्रामसभेचा किंवा कुठलीही जागा कशी आहे, अनधिकृत आहे किंवा कशा कुठल्या पद्धतीने करून ह्यांनी साठा केला मुरुम साठा, ह्याच्यावर अण्णाने पंचनामा किंवा सरपंचाने येऊन कुणी कारवाई केली नाही आजपर्यंत. आज सचिन पाटील जसं सांगितले देऊन आज महिना सव्वा महिना झाला, याच्यावर प्रशासन म्हणजे कारवाई करणार आहे किंवा नाही करणार आहे याचं पाठपुरावा कुणी करणार? गावकऱ्यांनी आज उपोषणाला बसले याचं कारण काय त्यांनी कळवून घ्यावं. आणि ही पी डब्ल्यू डीच्या खात्याकडे येते काय, आणि इथं पा प्राथमिक मराठी शाळा पाठीमागं जिल्हा परिषद मराठी शाळा आहे, त्याला लागून संरक्षण भिंत आहे. उद्या इथं जर उद्योगधंदा व्यवसाय जरी चालू झाला, मुलांना किंवा शाळेला जाणार येणारा राजमार्ग आहे हा समोरचा, ह्याच्यावरती उद्या म्हणजे अडचण निर्माण होते आणि मुलांना त्रास हो होऊन म्हणजे मुलांचं शैक्षणिक ह्याच्यावरती परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ही जागा जी आहे ही अनधिकृत जागा आहे आणि ही मुरुमसाठा ही टाकलेला आहे आणि कुणी टाकलेला आहे, कुणी अज्ञात व्यक्तीने टाकला आहे किंवा काय आहे, आम्ही प्रशासनाला पत्र व्यवहार केला होता चौकशी करा म्हणून, त्यांनी सुद्धा याच्याकडे नजर अंदाज करून आपलं दाबायचा प्रयत्न चालू आहे त्यांचा, पण असं आम्हाला वाटतंय गावकऱ्यांना. मग हा हा म्हणून हा उपोषणाचा प्रकार आज करावा लागला आम्हाला. याच्यावर कारवाई व्हावी लवकर, तर त्यातनं काय तर शासनानं किंवा प्रशासनानं आम्हाला निर्णय द्यावा.